पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनू, तरी होईल काय कामधेनू, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, बहु दुधड जरी झाली म्हैस गाय. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलच्या संत सोपानदेव महाराज समाधी सोहळा विशेष भागामध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजचा मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीचा अत्यंत पुण्यपर्व काळाचा असणारा हा दिवस आहे. आजच्या दिवशी चार संतांच्या पुण्यतिथ्या समाधी सोहळे आज एकाच दिवशी घडलेले आहेत. हे महाराष्ट्रातले एक वैशिष्ट्य आहे. तेव्हा या सर्व संतांचा आपण थोडा थोडा परामर्श आजच्या भागामध्ये घेणार आहोत. मंडळी, आपला जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राला संतभूमी असं म्हटलेलं आहे, कारण भारतातल्या इतर कोणत्याही प्रांतापेक्षा महाराष्ट्रामध्ये संतांचं एक अमाप अशा प्रकारचं धन आपल्याला लाभलेलं आहे. जणू काही कोहिनूर हिरे आपण म्हणू त्यांना, असे अनेक महान संतरत्न आपल्या या महाराष्ट्राला लाभली. मंडळी, आपला महाराष्ट्र किंवा आपला भारत हा सोन्याचा धूर निघणारा देश असं पूर्वी म्हणायचे, परंतु बाराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळापासून या आपल्या भारत देशाला परकीय आक्रमणांचं ग्रहण लागलं. काळीमा येत गेला देशावरती आणि आक्रमकांनी सर्व देश आपला पादाक्रांत करून या देशाची सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, धार्मिक सगळी अवस्था अतिशय मातीमोल करून अशा प्रकारचा टाकण्याचा प्रयत्न केला. अशा या विपन्न भारताच्या काळामध्ये तेराव्या शतकाच्या उत्तरार्धात अनेक संत मंडळी महाराष्ट्रामध्ये अवताराला आली. मोजायला गेलो तर आपल्याला गणित करता येणार नाही एवढे ज्ञात अज्ञात असे संत महाराष्ट्रामध्ये तेराव्या शतकाच्या मध्यकाळापासून ते अवताराला आलेले आहेत. कितीतरी नावं सांगता येतील आपल्याला. त्यामध्ये चार जी संतरत्न आपल्या महाराष्ट्राला लाभली ती फार महत्त्वाची आहेत. ते म्हणजे संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई ही चार नररत्न संतरत्न आपल्याला प्राप्त झाली. त्यापैकी असणाऱ्या आज संत श्री सोपानदेवांचा समाधी सोहळा आहे. त्या सोपानदेवांचं वर्णन थोडंसं करूया. मंडळी, महाराष्ट्रामध्ये हे जे काही संतांचं आपल्याला भगवंताने दिलेलं दान आहे फार मोठं आहे. हे संत का अवताराला आले ह्याचं वर्णन करत असताना नामदेवरायांनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. राजे भ्रष्ट यवन झाले, ठाई ठाई दोष घडले, मग ही अवतार घेतले, कलिदोष हरावया, कलिदोष हरावया. नामदेवराय म्हणतात राजे भ्रष्ट यवन झाले. या भारतामध्ये भ्रष्ट यवन असणारे परकीय आक्रमक हे भारताचे राजे झाले. त्यामुळं जागोजागी पाप घडायला लागलं. पापाचा त्या ठिकाणी फार उन्मादक अवस्था पापाला आली आणि मग कलियुगाचे या दोषाचं हरण करण्याकरता, कलियुगाला पुण्यवान बनवण्याकरता या महात्म्याने अवतार घेतला असं त्या ठिकाणी नामदेवरायांनी वर्णन केलं. आणि आपल्या भक्तीच्या बोधानं, ज्ञानबोधानं या महाराष्ट्राला, या भारत देशाला जागृत ठेवण्याचं काम या संत महात्म्याने केलं. त्यामध्ये असणारे संत सोपानदेव महाराज यांचं फार मोठं योगदान आहे. या चार भावनांच्यामध्ये तीन क्रमांकाचे हे असणारे बंधू आहेत. संत निवृत्तीनाथ हे प्रथम आहेत, संत ज्ञानदेव हे दोन नंबरचे आहेत आणि संत सोपानदेव हे तीन नंबरचे आहेत. हे तीन महात्मे म्हणजे तीन देवांचे अवतार आहेत. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रकाशले असं वर्णन केलेलं आहे.
त्यामध्ये भगवान शंकर यांचे अवतार असणारे संत निवृत्तीनाथ महाराज आहेत, भगवान विष्णूचे अवतार असणारे संत ज्ञानेश्वर माऊली हे आहेत आणि सोपानदेव जे आहेत ते मात्र ब्रह्मदेवाचं स्वरूप आहे. वर्णन करताना असं म्हटलेलं आहे, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला, भक्ता आनंद वर्तला, भक्ता आनंद वर्तला. ब्रह्मा सोपान तो झाला म्हणजे ब्रह्मदेवाने सोपानदेवांचा अवतार घेतला. मंडळी, भगवान विष्णूचे आणि भगवान शंकराचे अनेक अवतार झाले युगयुगांतरामध्ये. काही दोन देवांचे स्वतंत्र अवतार झालेत, काही ठिकाणी दोघांनी एकत्र अवतार घेतलेले आहेत, परंतु या कोणत्याही अवतारामध्ये ब्रह्मदेवाचं स्थान नाही आहे. ब्रह्मदेवाला अवतार कोणताच नाही आहे. त्यामुळं ब्रह्मदेव भगवान विष्णूला सतत म्हणत होते की देवा, तुम्ही बऱ्याच वेळा अवतार घेता पण मला सोबत घेऊन जात नाही, एखाद्या अवतारात तरी मला सोबत घेऊन चला. तेव्हा कलियुगामध्ये भगवंतांनी सांगितलं की हे बघ म्हणले, आता या युगामध्ये आपल्याला देवतांच्या रूपामध्ये अवतार घ्यायचा नाही आहे, संत रूपानं कलियुगामध्ये अवताराला यायचं आहे. तेव्हा भगवान शंकर हे निवृत्तीनाथ होतील, मी ज्ञानदेव होईन आणि तुला जर अवताराला यायचं असेल तर तो आमचा लहान भाऊ म्हणून त्या ठिकाणी अवताराला ये. ब्रह्मदेवाने ते मान्य केलं. ब्रह्मदेवाला अतिशय आनंद झाला. या निमित्ताने के होईना आपल्याला संत सेवा करायला मिळेल या हेतूने ब्रह्मदेवाने जो अवतार घेतला तो संत सोपानदेवांचा अवतार आहे. शके अकराशे नव्याण्णव या साली ब्रह्मदेवांचा त्या ठिकाणी सोपानदेवाचा अवतार झालेला आहे. आणि हे ज्ञानोबारायांच्यापेक्षा असणारे लहान आहेत वयानं आणि मुक्ताईपेक्षा मोठे आहेत. मुक्ताई सर्वात लहान आहे. तेव्हा सोपानदेवांचं विशेष असं चरित्र स्वतंत्रपणानं उपलब्ध नाही आहे, कारण ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये ह्या चौघांची चरित्र सामावलेली आहेत. प्रत्येकाचं स्वतंत्र वेगळं चरित्र नाही, व्यक्तिमत्व प्रत्येकाचं वेगळं आहे, पण चरित्र सगळ्यांचे चार जणांचं एकत्र आहे. म्हणून सोपानदेवांचं वेगळं चरित्र पाहता येत नाही आपल्याला. मुक्ताई सांगतात की सोपानदेव लहानपणी काय करायचे, तर निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव ज्यावेळेला भिक्षाटनासाठी जायचे तेव्हा मुक्ताई म्हणतात सोपानदेव मला सांभाळायचं काम करत होते. निवृत्ती ज्ञानदेव जाती कोरांनाशी, निवृत्ती ज्ञानदेव जाती कोरांनाशी, सोपान मजसी सांभाळी तो. मुक्ताई सांगतात की सोपान मला सांभाळायचं काम करत होता. अशा प्रकारे ह्या चौघांचं एकरूप असं चरित्र आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी जो काही अलौकिक असा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ निर्माण केला, त्याचप्रमाणे सोपानदेवानी सुद्धा सोपानदेवी या नावाचा भगवद्गीतेवरती टीका ग्रंथ केलेला आहे. परंतु मंडळी, तो ग्रंथ फार प्रसिद्ध नाही झाला, फार लोकांना त्याची माहिती नाही. परंतु सोपानदेवाने स्वतःच्या प्रज्ञेनं तो निर्माण केलेला ग्रंथ आहे, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. संत सोपानदेवाने अनेक असे प्रकारचे अभंग लिहिलेले आहेत. कृष्ण भक्तीचे अभंग संत सोपानदेवाने खूप लिहिलेले आहेत. भगवान म्हणतात, भगवान ब्रह्मदेवाचा अवतार असणारे सोपानदेव त्यांच्या अभंगामध्ये असं सांगतात की गोविंद माधव हा जपू आमचा, नाही प्रपंचाचा आम्हा लेशू, असे अनेक अभंग त्यांनी केलेले आहेत. आणि मार्गशीर्ष वद्य असणारी जी काय आजचे दिवस आहे, तिथी त्रयोदशी, या तिथीला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या नंतर सोपानदेवाने त्या ठिकाणी सासवड या ठिकाणी, पूर्वी त्या संवत्सर क्षेत्र असं म्हणायचे, तिथं जो डोंगर आहे त्या डोंगराला इंद्रनीळ पर्वत असं शास्त्रामध्ये नाव आहे. त्या इंद्रनील पर्वताच्या पायथ्याला संवत्सर या गावामध्ये म्हणजे सासवड या ठिकाणी संत सोपानदेवाने समाधी घेतलेली आहे. आणि ती समाधी देत असताना प्रत्यक्ष नामदेव महाराज, पांडुरंग परमात्मा आणि सगळे संत मंडळी त्यांच्यासोबत आहेत. त्या सासवड क्षेत्राचं सुद्धा खूप महात्म्य नामदेवरायांनी वर्णन केलेलं आहे. ब्रह्मदेवाने तपश्चर्या केलेली जागा आहे ती. अशा ठिकाणी संत सोपानदेवांची समाधी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला झाली. त्यांचा आणखीन एक वैशिष्ट्य मंडळी सांगायचं तर संत सोपानदेवांना सोपान काका या नावानं वारकरी संप्रदायात संबोधलं जातं. काका ही पदवी मिळणारे वारकरी संप्रदायामध्ये दोन संत झालेले आहेत. एक संतश्रेष्ठ गोरा कुंभार यांना काका ही पदवी संप्रदायात मिळाली. त्याचं कारण ते सर्व संतांच्यामध्ये वयानं ज्येष्ठ आहेत म्हणून त्यांना सगळे काका म्हणत असत. परंतु सोपानदेव हे वयाने सर्व संत मंडळींच्यामध्ये लहान आहेत, तरी त्यांना काका ही पदवी कशी मिळाली तर त्याचं गंमत त्याची अशी आहे की नामदेवरायांची जी चार मुलं, नारायण, विठ्ठल, महादेव आणि गोविंद, ही चार जी मुलं आहेत, ही चारही मुलं या तीन भावंडांना काका म्हणत असत. त्यामुळं ती मुलं काका म्हणतात, त्यामुळं त्यांचा आणखीन आदर्श गिरवत सर्व संत त्यांना काका काका म्हणायला लागले. असे संत सोपान काका यांची आज असणारी समाधी संजीवन समाधी सासवड या ठिकाणी आहे. त्यांच्या चरणावरती आपण विनम्र अभिवादन करू. यानंतर आज ज्यांची पुण्यतिथी आहे ते संतश्रेष्ठ मुकुंदराज महाराज. या मुकुंदराजांचं वैशिष्ट्य असं की मराठीमध्ये जो पहिला ग्रंथ झाला मराठी भाषेतला, हे आपलं वैभव आहे मराठी भाषा, त्यामधला विवेक सिंधू हा पहिला ग्रंथ ज्यांनी निर्माण केला ते मुकुरन मुकुंदराज स्वामी, त्यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांचा अधिकार एवढा मोठा होता की जयदेव नावाचा एक राजा त्या काळात होता आणि त्याची एक जगावेगळी अट होती, हट्ट होता त्याचा. काय हट्ट होता? जो कोणी महात्मा, जो कोणी संत आपल्या राज्यामध्ये येईल त्या प्रत्येकाला तो राजा असं सांगायचा की मला समाधीचा अनुभव द्या, समाधी सुखाचा मला अनुभव घ्यायचा आहे.
ते म्हणायचे, बाबा साधना कर, योगाभ्यास कर, काहीतरी चिंतन कर, मग समाधीचा. नाही मला मला काही न करता मला समाधीचा सुखाचा अनुभव पाहिजे. आता परमार्थामध्ये साधना न करता काही मिळत नाही मंडळी. बसल्या बसल्या किंवा काही न करता आपल्याला काही मिळावं म्हटलं तर परमार्थात काही साध्य होत नसतं. ज्याचं त्यानं ते साधन करावं लागतं. पण या राजाचा हट्ट मुलका वेगळा, ते कुणालाही शक्य झालं नाही. मग सगळ्या साधू संतांना शिक्षा करायची त्या राजानं, असं ते चाललेलं होतं. मुकुंदराज स्वामी त्या राजामध्ये आले, त्यांनाही हाच प्रश्न केला, मला समाधी सुखाचा अनुभव देणार का? त्यांनी अंतर्ज्ञानानं पाहिलं की या राजाच्या उद्धाराची वेळ जवळ आलेली आहे. आणि मग त्यांनी सांगितलं, राजा ठीक आहे, मी तुला समाधी सुखाचा अनुभव देतो, पण मला जरा तुझा राजवाडा फिरून दाखव. चला म्हणे, त्यात काय अवघड आहे. संपूर्ण राजवाडा फिरून बघत असताना अश्वशाळेमध्ये म्हणजे घोड्याच्या पागेजवळ ते आले. अनेक घोडे त्या पागेमध्ये बांधलेले होते. त्यापैकी एका घोड्याकडे बोट दाखवलं मुकुंदराजांनी आणि राजाला सांगितलं, राजा तू मला हा घोडा दे. तू हा जर मला घोडा दिलास तर मी तुला त्या ठिकाणी समाधी सुखाचा अनुभव देतो. राजाला वाटलं काय मागून मागून मागितलं, माझ्याकडे हजारो घोडे आहेत, त्यातला हा घोडा मागितला. ठीक आहे म्हणे, दिला तुम्हाला, घ्या. मुकुंद राजाने त्या घोड्याला घेतलं, त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि राजाला सांगितलं, बाबा रे तुला समाधीचा अनुभव पाहिजे ना, बस या घोड्याच्या पाठीवर. घोड्याच्या पाठीवर बसला की तुला समाधीचा आनंद मिळेल. आणि मग तो राजा त्या घोड्याच्या पाठीवर बसला. बसताच क्षणी राजाला त्या ठिकाणी समाधी प्राप्त झाली. समाधीचा अनुभव राजाला येऊ लागला आणि त्याच क्षणाला तो घोडा जो आहे तो महाराजांच्या पायावर डोकं ठेवून त्या ठिकाणी गतप्राण झाला. त्या घोड्याचा उद्धार झाला. तो घोडा म्हणजे मंडळी सामान्य कोणी नव्हता, एक शापित असणारा स्वर्गातला गंधर्व होता. त्याला शाप होता की तुला तीन जन्म या मृत्यूलोकावरती घ्यावे लागतील, ते पण अतिशय हीन कुळामध्ये हीन यातीमध्ये जन्म घ्यावा लागेल. त्यापैकी घोड्याचा जन्म त्याचा पहिला, त्याचा मुकुंद राजाने उद्धार केला. दुसरा जन्म त्या गंधर्वाचा झाला, तो पैठण क्षेत्रामध्ये रेड्याच्या रूपानं झाला. त्या रेड्याचा उद्धार ज्ञानेश्वर माऊलींनी वेद त्याच्या मुखातून बोलायला लावून त्याचा उद्धार केला. आणि त्याचा जो तिसरा जन्म आहे तो धेडा म्हणजे एका चांभाराच्या रूपाने तो जन्माला आला आणि त्याचा उद्धार समर्थ रामदास स्वामींनी तिसऱ्यांदा उद्धार केला. असे तीन जन्मातून तो गंधर्व मुक्त झाला. त्यातला पहिला जन्म घोड्याचा मुकुंदराजाने त्याचा उद्धार केला. असे मुकुंदराज स्वामी त्यांची असणारी आज पुण्यतिथी, त्यांच्याही चरणावरती आपण या ठिकाणी मंडळी अभिवादन करू. तिसरे संत आहेत, आजची पुण्यतिथी ज्यांची आहे ते संत जगनाडी संताजी महाराज जगनाडे हे त्यांचं नाव आहे. संत तुकोबाराय यांचे जे चौदा मुख्य टाळकरी होते त्यांच्यामध्ये संत संताजी जगनाडे यांचा असणारा क्रमांक आहे. एकनिष्ठ अतिशय प्रेमळ भक्त होते तुकोबारायांचे. जीवस्य कंठस्य मित्र होते दोघं लहानपणापासून. आणि तुकोबारायांनी ज्या ज्या वेळेला अभंग सांगितले, अभंग महाराजांच्या मुखातून बाहेर पडत होते त्यावेळेला ते अभंग लिहून घेण्याचं काम संत संताजी जगनाडे यांनी केलेलं आहे. मंडळी, त्यांचे आपल्यावरती खूप मोठे उपकार आहेत. आज जे तुकाराम महाराजांचे अभंग आपल्या हातामध्ये आहेत, आपल्याला वाचायला मिळतात, म्हणायला मिळतात, हे संताजी जगनाडे यांचे फार मोठे उपकार त्यांनी लिहून ठेवले म्हणून आज आपल्याला अभंग मिळतात. असे संताजी जगनाडे तुकोबारायांचे घनिष्ठ मित्र. आणि बोलता बोलता विषय असा झाला, चर्चा निघाली एकदा की ते संताजी म्हणा लागले की तुकोबा, तुझ्या अगोदर मी वैकुंठाला जाणार बरं का, माझ्या आधी तू जायचं नाही. तेव्हा तुकाराम महाराज म्हणले, बाबा रे, असं काही आपल्या हातात आहे का ते कोण आधी जायचं कोण नंतर जायचं? ज्याचं तिकीट जिथंपर्यंत असेल त्याचा तो प्रवास तिथंपर्यंत करणार. प्रवासाचं स्टेशन उतरण्याचं आलं की गाडीतून उतरणार हे ठरलेलं आहे. तेव्हा तू आधी जायचं का मी आधी जायचं हे आपल्या हातात नाही बाबा, हे म्हणण्याला काही अर्थ नाही. नाही नाही म्हणे, तसं होता कामा नाही, मी आधी जाणार. तुकोबाराय म्हटले, तू म्हणतोस तसं झालं तर ठीकच आहे, पण समजा तुझ्या अगोदर जर मला जाण्याची वेळ आली आणि मी जर तुझ्या अगोदर गेलो तर निश्चितपणानं तुझ्या अंत्यसंस्काराला म्हणजे मूठ माती देण्याकरता मी तुला येईन, अशा प्रकारचं वचन तुकोबारायांनी दिलं. आणि त्याप्रमाणे योगायोगही असा की तुकाराम महाराज अगोदर वैकुंठाला गेले आणि संताजी जगनाडे जे आहेत त्यांचं नंतर देहावसान झालं. तो आजचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष असणारी वद्य त्रयोदशी. आणि मग रीतिरिवाजाप्रमाणे ते तेली समाजाचे असल्यामुळं दहन करत नाही त्यांच्या समाजामध्ये, दफन करण्याचा विधी असतो. सगळी भावकी गोळा झाली, गावातली मंडळी वारकरी गोळा झाले, भजन करत दिंडी त्या ठिकाणी घेऊन गेले आणि तो विधीप्रमाणे खड्डा वगैरे खणून त्याच्यामध्ये त्यांचा देह दफन केला. परंतु गंमत अशी झाली की सगळं शरीर त्या मातीमध्ये झाकलं जायचं, पण एक उजवा हात तेवढा वरती निघायचा त्या खड्ड्यातून. काही केल्या, किती माती टाकली तरी तो हात त्या ठिकाणी पूर्णपणे आत झाकला जात नव्हता, वरती यायचा. लोक कंटाळले, म्हणे हे असं का होतंय काही कळत नाही. वैतागून लोक रात्रीच्या वेळेला घरी गेले आणि नंतर सामसूम झाल्यानंतर तुकोबाराय पुन्हा त्या ठिकाणी वैकुंठाहून परत आले. त्यांना दिलेल्या वचनाप्रमाणे ओंजळवर माती त्या हातावरती महाराजांनी टाकली ज्या वेळेला तो हात त्या ठिकाणी पुन्हा जमिनीमध्ये दबला गेला. असे एकनिष्ठ तुकोबाराय यांचे सेवक, परममित्र आणि तुमच्या माझ्यावर उपकार करणारे संत संताजी जगनाडे महाराज यांची आज असणारी पुण्यतिथी आहे. त्यांच्याही चरणी मंडळी आपण या निमित्तानं अभिवादन करूया. आणि आणखीन एक संत ज्यांची आज पुण्यतिथी आहे ते म्हणजे केंदूर या गावचे असणारे संत कानो पाठक यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांचा अधिकार मंडळी खूप मोठा आहे.
लोकांना असं वाटतं की संत म्हटल्यानंतर, महात्मा म्हटल्यानंतर त्यानं भगवे कपडे घातलेले असले पाहिजेत, त्याचा विशिष्ट प्रकारचा पोशाख असला पाहिजे, त्याची विशिष्ट प्रकारची चेहरेपट्टी असली पाहिजे, त्यानं समाजामध्ये कुठं जास्त असं इतरांच्या प्रमाणे सामान्य माणसासारखं वागू नये अशी लोकांची अपेक्षा असते. संतांनी काय खावं हे सुद्धा समाजाने ठरवून ठेवलेलं आहे. काय काय माणसं म्हणतात की संतांनी भाजी भाकरी खावी, झुणका भाकरी खावी, कारण नामदेवरायांचं एक प्रमाण आहे. कण्या भाकरीचे खाणे, आ कन्या भाकरीचे खाणे, मुखे राम नाम गाणे, मुखे राम नाम गाणे, कन्या भाकरीचे खाणे. वारकऱ्यांनी संतांनी हेच खावं. समजा जर एखादा महात्मा, एखादा वारकरी त्याला असं वाटलं की चमचमीत एखाद्या दिवशी खावं, तर लोक म्हणतात बघा महाराज तुम्ही आणि वडा सांबार खाताय, म्हणजे महाराजांनी वडा सांबार खाऊ नये, महाराजांनी जिलेबी खाऊ नये, महाराजांनी पुरी बासुंदी खाऊ नये, असं कुठं काही लिहिलंय का? तो काय मक्ता फक्त इतरांचाच आहे का? तर अशी लोकांची कल्पना असते की तत्वज्ञ म्हटल्यानंतर गंभीर प्रकृतीचा असायला पाहिजे. परंतु हे वारकरी संप्रदायानं खोडून काढलेलं आहे. संत कान्हो पाठक यांचं जीवन असं होतं की त्यांचा कुटुंब विस्तार फार मोठा होता आणि काशीमधला एक पंडित विद्वान तत्वज्ञान होऊन अध्यात्मावरती आपल्या बरोबरीचा चर्चा करणारा कोणी महात्मा मिळतो का हे शोधत शोधत फिरत होता आणि त्याला कोणीतरी कान्हो पाठकांचं नाव सांगितलं. शोधत शोधत त्या गावामध्ये तो पंडित आला. विचारलं कान्हो पाठकांचं घर कुठं आहे? त्यांनी वाडा दाखवला. जा म्हणे तो वाडा कान्हो पाठक यांचा आहे. तो पंडित त्या ठिकाणी आला. बघितलं तर त्याला दृश्य काय दिसलं? उंबऱ्याच्या बाहेर उभा राहून त्याने बघितलं, पडवीमध्ये झोपाळा आहे, त्या झोपाळ्यावरती कान्हो पाठक महाराज बसलेले आहेत आणि त्यांची पाच सहा नातवंड त्यांच्यासोबत दंगामस्ती करतात, खेळतात. कोण मांडीवर आहे, कोण खांद्यावर आहे, कोण पाटकीला पाटील लोंबकळतंय, कोण दाढी ओढतंय, कोण मिशा ओढतंय, अशी मुलं खेळायला लागलेत त्यांच्या अंगाभोवती आणि त्याच्यामध्ये आनंदानं ते रममाण झालेले आहेत कान्हो पाठक. हे बघितलं तो पंडित म्हणला अरे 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 म्हटलं काय म्हणून मी इथं आलो आणि हा म्हणजे संसारात गुरफटलेला जीव आहे, हा मला काय तत्वज्ञान सांगणार आहे. आणि म्हणून आल्या पावली ते परत जाण्याकरता वळले. तेवढ्यात कान्हो पाठकांनी बघितलं, अरे अरे म्हटले एक मनुष्य आपल्या दारात आला काय, आपल्याकडे बघितलं काय, न बोलता निघाला काय? त्याने हाक मारले, अहो म्हणले महाराज या, आलात काय आणि न बोलता निघालात कसे काय? नाही म्हणे माझी चूक झाली, तुमच्या दारात आलो ते. आपण म्हणे काय झालं तुम्हाला, मी काय बोललो का? नाही म्हणे मी एका उद्देशानं आलतो, माझी निराशा झाली. म्हणे काय तुमचा उद्देश? मला तत्वज्ञानावर चर्चा करायची होती, माझ्या योग्यतेचा महात्मा मला पाहिजे होता, म्हणून तुमचं नाव सांगितलं, तर तुम्ही अगदी संसारी माणसासारखे त्या मुलात खेळत बसलाय. म्हटले काय तुम्ही तत्वज्ञानावर चर्चा करणार? म्हणे एवढंच ना, काय हरकत नाही म्हणले. भरा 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 ते सगळी पाच सहा मुलं गोळा केली. पलीकडे आड होता, त्या आडामध्ये नेऊन भराभर त्या पाच सहा मुलांना फेकलं त्यांनी. मंडळी, आडात पडल्यानंतर काय अवस्था होती वेगळी सांगायची गरज नाही. खोल होता आड पाण्याचा. आणि निर्धास्तपणानं पुन्हा महाराज आले, बसले. बसा म्हणणे, आता करा चर्चा, तुम्हाला काय बोलायचं आहे, काय विचारायचं आहे, करूया चर्चा आपण निवांत. आता अडथळा गेला ना, त्याच्या ठिकाणी दिवसा डोळ्यासमोर काजवे चमकायला लागले की आता आपण काय करायचं, या माणसाला काय बोलायचं. पाच सहा मुलं एकदम फेकून दिली आडामध्ये. तो म्हटला आता माझ्याकडे बोलायसारखं काही राहिलं नाही, आता मला तुमच्याशी काही बोलायचंही नाही. महाराज म्हटले ठीक आहे, तुमची इच्छा, तुम्ही म्हटला मी अडथळा दूर केला, आता बोलायचं नाही म्हणताय, आता मी तरी काय केलं पाहिजे. बरं ते सगळं जाऊ द्या, जेवणाची वेळ झालेली आहे, चार घास खावा आणि मग आल्या पावली तुम्ही जावा म्हणले, काय हरकत नाही. म्हणले काय म्हणावं या माणसाला, किती निर्दयी माणूस आहे, स्वतःची नातवंड मारली तिने पासा एका क्षणात आणि जेवण करा म्हणतोय. आश्चर्य वाटलं. तो म्हटला महाराज तुम्हाला काही कळतंय का, काय वाटतंय का, तुम्ही मनुष्यात आहात का नाही? म्हणजे काय झालं? अहो सुतक आलं ना तुमच्या घरामध्ये, पाच सहा मुलं एकदम मेली, तुम्ही जेवा म्हणताय. कोण म्हणतंय म्हणले सुतक आलं? बसा म्हणले दोन मिनटं. त्याला बसवलं आणि जी पाच सहा मुलं होती त्या नातवंडांचं नावं घेऊन प्रत्येकाला महाराजांनी हाक मारली आणि जशी जशी हाक मारावी तसं उड्या मारत मारत त्या आडातनं मुलं वरती आली आणि पुन्हा महाराजांच्या अंगावर खेळायला लागली. हा चमत्कार ज्यावेळेला बघितला त्यावेळेला संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे, हे त्या पंडिताला पटलं, साष्टांग दंडवत घातला. अशा योग्यतेचे असणारे हे संत कान्हो पाठक महाराज, त्यांची आज असणारी पुण्यतिथी आहे. मंडळी, या चार महासंतांना, चार दिव्य पुरुषांना आपण साष्टांग साष्टांग अशा प्रकारचं त्रिवार सहस्रवार अभिवादन जरी केलं तरी त्यांच्या उपकारातून आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही. म्हणून त्यांच्या चरणावरती आपण मस्तक ठेवणं एवढंच आपलं कर्तव्य आहे. श्री संतांची हे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, एवढंच आपलं कर्तव्य उरतं, तेवढं आपण केलं पाहिजे. मंडळी, चिंतन आजचं कसं वाटलं, हा पुण्यतिथी विशेष भाग आपल्याला कसा वाटला तो कमेंट करून जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण आपण चॅनल सबस्क्राईब केलं तर त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा वेगवेगळे भाग करण्याकरता स्फुरण मिळतं, स्फूर्ती मिळते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणं हे अत्यंत गरजेचं आहे मंडळी. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत ही माहिती जरूर पोचवा. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार, रामकृष्ण हरी.